मित्रांनो, All About Study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विविध क्षेत्रातील पहिल्या महिला आणि हा जो आहे व्हिडिओ आपला दुसरा व्हिडिओ आहे. आपण पहिला पार्ट बघितलेला आहे आणि हा जो आहे सेकंड पार्ट आहे. आणि जर तुम्हाला जमलं तर मी कंबाईनसुद्धा एक व्हिडिओ बनवून देणार आहे, हे दोन्ही पार्ट जर एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला हवी असेल तर. तर सध्या तुम्ही जर पहिला व्हिडिओ नसेल बघितला तर तो सुद्धा नक्की बघा, तो सुद्धा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि हा दुसरा व्हिडिओ आहे. या दोन्ही व्हिडिओची जी PDF आहे मी एकत्र तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल बटनवर नक्की क्लिक करा. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केलं तर ती सुद्धा टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही चॅनल जॉईन करू शकता आणि सगळ्या PDF download करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमधला आपला पहिला प्रश्न बघा, गुजरात उच्च न्यायालयाचे 29वे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर त्यांचं नाव आहे सुनीता अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याच्याबद्दल आता थोडीशी माहिती बघून घेऊया. बघा, गुजरात उच्च न्यायालयाची स्थापना कधी झालेली होती? तर झालेली होती 1960मध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर मुख्य कार्यालय कुठे आहे? तर अहमदाबाद या ठिकाणी आहे आणि राज्य प्रादेशिक अधिकार क्षेत्र हे गुजरात या राज्य आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघा. तर या व्हिडिओमधला 32व्या क्रमांकाचा प्रश्न म्हणजे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये 30 प्रश्न बघितलेले होते आणि 31 पासून या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर बघा प्रश्न बघा, 2023मध्ये आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपच्या इतिहासात कोणत्या खेळाडूने भारतासाठी 100 मीटर हर्डल्समध्ये पहिले सुवर्णपदक जिंकलेले आहे? तर त्यांचं नाव काय आहे असा हा प्रश्न आहे. तर बघा आपलं उत्तर काय येणार आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी ज्योती याराजी. ज्योती याराजी यांनी हे जे आहे सुवर्णपदक जिंकलेलं आहे 100 मीटर हर्डल्समध्ये. ठीक आहे, याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगायचं झाल्यास ही जी स्पर्धा आहे थायलंड बँकॉक या ठिकाणी ही स्पर्धा झालेली होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. तर प्रश्न क्रमांक आहे 33. तर याच्यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे की फोर्ब्स 2023च्या 100 सर्वात श्रीमंत स्वनिर्मित महिलांच्या यादीमध्ये कोणत्या भारतीय वंशाच्या महिलाचा समावेश करण्यात आलेला आहे असा हा प्रश्न आहे. तर बघा आपलं उत्तर काय येणार आहे? आपलं उत्तर आहे सर्व योग्य. मी याला थोडं छोटं करून घेते. बघा आपलं उत्तर आहे सर्व योग्य. म्हणजेच काय, तर यामध्ये जयश्री उल्ला, नीरजा सेठी, नेहा नरखेडे आणि इंदिरा नूई या चारही महिला सहभागी आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर आहे सर्व योग्य. ठीक आहे, पुढे बघा, याबद्दल थोडीशी माहिती सांगायची झाल्यास या यादीमध्ये भारतीय वंशाच्या महिलाचा क्रमांक आहे जयश्री उल्ला या आहे 15व्या क्रमांकावर, नीरजा सेठी या आहे 25व्या क्रमांकावर, नेहा नारखेडे हे जे आहे 50व्या क्रमांकावर आणि इंदिरा नूई या आहे 77व्या क्रमांकावर. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे 2023मध्ये चित्रपट उद्योगातील उत्कृष्ट योगदानासाठी दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर त्यांचं नाव आहे रेखा. आपल्याला रेखा माहीतच आहे, तर रेखाला सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच काय तर IIT Madras घनबिबर कॅम्पसच्या पहिल्या महिला संचालक या कोण बनलेल्या आहेत असा हा प्रश्न आहे. तर त्यांचं नाव आहे प्रीती अघालयम. प्रीती अघालयम या ज्या आहेत पहिल्या महिला संचालक बनलेल्या आहे. ठीक आहे. तर याबद्दल माहिती सांगायचं झाल्यास या ज्या आहे प्रीती अघालयम या ज्या आहे भारतीय तंत्रज्ञान संस्थेच्या प्रमुख बनलेल्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. ठीक आहे. IIT Madras हे आंतरराष्ट्रीय कॅम्प सुरू करणारे भारतातील पहिले IIT बनलेले आहे, जे कॅनबेरा टांझानिया येथे सुरू होणार आहे. ठीक आहे. यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे प्रीती यांचं. नंतरचा प्रश्न बघा, कोणते भारतीय वकील राष्ट्रीय मानवाधिकार परिषद यांनी स्थापन केलेल्या युक्रेनवरील स्वतंत्र आंतरराष्ट्रीय चौकशी आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्यांचं नाव आहे वृंदा ग्रोवर. ठीक आहे, वृंदा ग्रोवर. पुढचा प्रश्न बघा, मियामी भाषेतील पेरू माझा येते कुंजिता लुकल या कादंबरीसाठी प्रतिष्ठित साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन सी प्रिया AS यांना प्रदान करण्यात आलेला आहे हा पुरस्कार. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, आशियाई तलवारबाजी चॅम्पियनशिप 2023मध्ये कांस्य पदक जिंकणारा पहिला भारतीय तलवारबाज कोण ठरलेला आहे असा हा प्रश्न आहे. तर त्यांचं नाव आहे भवानी देवी. आपल्याला माहीतच आहे भवानी देवी. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या भारतीय लेखकाला 45व्या European Essay Prize for Lifetime Achievement Award 2023ने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर त्यांचं नाव आहे अरुंधती रॉय. ऑप्शन बी अरुंधती रॉय. याबद्दल माहिती सांगायचं झाल्यास अरुंधती रॉय यांना 2021मध्ये प्रकाशित झालेल्या आझादी या निबंधाच्या फ्रेंच अनुवादासाठी हा सन्मान देण्यात आलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे महाराष्ट्र राज्याची पहिली महिला राज्य परिवहन बस चालक कोण बनलेली आहे? तर त्यांचं नाव आहे अर्चना आत्राम. ठीक आहे, अर्चना आत्राम. पुढचा प्रश्न बघा, the Hindu Group Publishing Private Limited या कंपनीचे नवीन अध्यक्ष हे कोण बनलेले आहे? तर त्यांचं नाव आहे निर्मला लक्ष्मण. ठीक आहे, ऑप्शन डी निर्मला लक्ष्मण. याच्याबद्दल माहिती सांगायचं झाल्यास बघा, Hindu group publishing private limited याची स्थापना झालेली आहे 1878मध्ये. मुख्यालय चेन्नई या ठिकाणी आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा तर तो आहे माउंटेनिअरिंग कोर्स पूर्ण करणारी भारतातील पहिली महिला NCC cadet ही कोण बनलेली आहे? ठीक आहे, त्यांचं नाव आहे ऑप्शन डी शालिनी सिंग. ठीक आहे, शालिनी सिंग. पुढचा प्रश्न बघा तर तो आहे कोणत्या खेळाडूने सलग दुसऱ्यांदा AIFF महिला फुटबॉलपटू 2022 ते 23 पुरस्कार हा जिंकलेला आहे? ठीक आहे, तर त्यांचं नाव आहे मनीषा कल्याण. ठीक आहे, मनीषा कल्याण. पुढचा प्रश्न बघा तर तो आहे पारंपरिक गद्दी पोशाख म्हणजेच काय तर लुआंचडी परिधान करून आफ्रिकेतील किलीमांजरो पर्वत सर करणारी भारतातील पहिली महिला ही कोण बनलेली आहे? पारंपरिक पोशाख प्रदान करून या महिला चढलेल्या आहे किलीमांजरो पर्वतावर, तर त्यांचं नाव आहे अंजली शर्मा. ऑप्शन बी अंजली शर्मा. ठीक आहे, याबद्दल माहिती सांगायचं झाल्यास अंजली शर्मा या ज्या आहेत हिमाचल प्रदेश राज्यातील आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा तर तो आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्यांचं नाव आहे जो बायडन, यांनी कोणत्या भारतीय वंशाच्या महिलेची वरिष्ठ सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, वरिष्ठ सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर त्यांचं नाव आहे नीरा टंडन. या ज्या आहेत भारतीय वंशाच्या आहेत आणि यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे वरिष्ठ सल्लागार म्हणून. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, इंटरनॅशनल मास्टर ही पदवी मिळवणारी भारतातील 11वी महिला बुद्धिबळपटू ही कोण बनलेली आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन ए वंतिका अग्रवाल. ठीक आहे, वंतिका अग्रवाल हे नाव तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा तर तो आहे 2023 मध्ये तुरुंगात असलेल्या इराणच्या कोणत्या महिला पत्रकारांना युनेस्कोने प्रेस स्वतंत्रता पुरस्कार हा दिलेला आहे? ठीक आहे, तर आपलं उत्तर आहे ऑप्शन डी म्हणजेच काय तर सर्व योग्य, म्हणजेच काय तर निलुफर हमेदी, इलाह मोहम्मदी आणि नरगिस मोहम्मदी या तीनही पत्रकारांना हा पुरस्कार मिळालेला आहे, युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्कार. पुढचा प्रश्न बघा तर तो आहे US सिनेटने कोणत्या भारतीय वंशाच्या महिलेची उपसंरक्षण सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर आपलं उत्तर आहे राधा अयंगार प्लम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, 2023 मध्ये ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च साहित्यिक सन्मान, त्या सन्मानाचं नाव आहे माइल्स फ्रँकलिन साहित्यिक पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर त्यांचं नाव आहे शंकरी चंद्रन. ठीक आहे, शंकरी चंद्रन.
पुढचा प्रश्न बघा, वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 हा कोणाला देण्यात आलेला आहे किंवा कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन सी आलिया मीर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, याबद्दल थोडीशी माहिती सांगायचं झाल्यास आलिया मीर या जम्मू काश्मीरचे रहिवासी आहेत आणि त्याचबरोबर वन्यजीव संवर्धनाच्या सर्व पैलूमध्ये त्यांच्या कामगिरीबद्दल यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे नासाची पहिली महिला विज्ञान प्रमुख ही कोण बनलेली आहे? आणि हा प्रश्न जो आहे अत्यंत महत्त्वाचा असणार आहे एक्झामच्या दृष्टीने. तर त्यांचं नाव आहे निकोल फॉक्स. निकोल फॉक्स या ज्या आहे नासाच्या पहिल्या महिला विज्ञान प्रमुख बनलेल्या आहे. ठीक आहे, पुढचा बघा, याबद्दल थोडीशी माहिती. तर NASA International Aeronautics and Space Administration नासाचा फुल फॉर्म आहे. स्थापना झालेली होती 29 जुलै 1958मध्ये. मुख्यालय वॉशिंग्टन DC या ठिकाणी आहे आणि अध्यक्ष बिल नेल्सन हे आहेत. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे सरस्वती सन्मान 2022 ने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? ठीक आहे, तर त्यांचं नाव आहे शिवशंकर यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, याबद्दल थोडीशी माहिती सांगायचं झाल्यास या ज्या लेखिका आहेत या तमिळनाडूच्या लेखिका आहेत शिवशंकरी आणि यांनी 2022 सालच्या सरस्वती सन्मानासाठी त्यांच्या सूर्य वामसन या पुस्तकासाठी निवड झालेली आहे आणि हा सन्मान यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे संयुक्त राष्ट्रामध्ये म्हणजेच काय तर UN मध्ये भारताच्या पहिल्या महिला स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, हा सुद्धा खूपच जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्यांचं नाव आहे ऑप्शन ए रुचिरा कंबोज यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे संयुक्त राष्ट्रामध्ये भारताच्या पहिल्या महिला स्थायी प्रतिनिधी म्हणून. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, इन्व्हेस्ट इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक MD आणि CEO हे कोण बनलेले आहे इन्व्हेस्ट इंडियाचे? ठीक आहे, तर आपलं उत्तर काय येणार आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी निवृत्ती राय हे आहे MD आणि CEO. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, ICC पुरुष T20 international क्रिकेटमध्ये अंपायर होणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? हा जो आहे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्यांचं नाव आहे किम कॉटन. या ज्या आहे न्यूझीलंडच्या आहेत. या किम कॉटन ICC पुरुष T20 international क्रिकेटमध्ये अंपायर होणारी प्रथम महिला आहे. त्यांचं नाव आहे किम कॉटन. न्यूझीलंडची किम कॉटन ही श्रीलंकेविरुद्धच्या न्यूझीलंडच्या दुसऱ्या सामन्यामध्ये पूर्व सदस्य पुरुष T20 इंटरनॅशनलमध्ये मैदानावरील पहिली महिला पंच बनलेली आहे, अंपायर बनलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, भारतीय वायुसेनेमध्ये पायरेट युनिटचे नेतृत्व करणारी पहिली भारतीय महिला अधिकारी ही कोण बनलेली आहे? तर त्यांचं नाव आहे शालिजा धामी. ठीक आहे, शालिजा धामी, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, तर बघा पुढे बघा, याबद्दल थोडीशी माहिती सांगायचं झाल्यास शालिजा धामी या ज्या आहे पश्चिम क्षेत्रातील क्षेपणास्त्र विभागाची जबाबदारी स्वीकारणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, तेलंगणाच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर त्यांचं नाव आहे शांती कुमारी. ऑप्शन सी शांती कुमारी या ज्या आहेत तेलंगणाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधान या कोण बनलेल्या आहेत? तर त्यांचं नाव आहे option A Giorgia Meloni. Giorgia Meloni या ज्या आहेत इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत. तर बघा, इटलीबद्दल थोडीशी माहिती सांगायचं झाल्यास इटली हा देश जो आहे युरोप खंडामध्ये आहे. इटलीची राजधानी रोम आहे. चलनाचं नाव युरो आहे आणि इटलीचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर सॅजिओ मेटारेला. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, WTT म्हणजेच काय? तर वर्ल्ड आर्चरी चॅम्पियनशिप स्पर्धक टुर्नामेंट 2023मध्ये महिला वयोगटातील विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय जोडी ही कोणती आहे? तर बघा, आपलं उत्तर आहे ऑप्शन ए. यामध्ये काय आहे तर ज्योती सुरेखा वेपन्नम, परनीत कौर आणि अदिती गोपीचंद स्वामी यांनी ही चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे दहनिता दीनदयाल मंगेशकर पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन ए आशा भोसले यांना सन्मानित करण्यात येणार आहे. ठीक आहे, याबद्दल थोडीशी माहिती बघून घेऊया. फेब्रुवारी 2022मध्ये वयाच्या 92व्या वर्षी निधन झालेले थोर कवी श्री मंगेशकर यांच्या स्मरणार्थ आणि सन्मानार्थ श्री दीनानाथ मंगेशकर पुरस्काराची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, युनायटेड नेशन्स चिल्ड्रन फंड म्हणजेच काय तर युनिसेफचे नवीन सदिच्छा दूत हे कोण बनलेले आहे? तर त्यांचं नाव आहे option C Millie Bobby Brown हे आहे बनलेले आहे सदिच्छा दूत. ठीक आहे, याबद्दल थोडीशी माहिती सांगायचं झाल्यास युनिसेफ म्हणजेच काय तर युनिसेफ म्हणजे युनायटेड नेशन्स चिल्ड्रन फंड. स्थापना कधी झालेली आहे? 11 डिसेंबर 1946मध्ये. मुख्यालय न्यूयॉर्क या ठिकाणी आहे आणि प्रमुख कोण आहे तर कॅथरीन रशेल आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तिब्बत फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच काय ती TTFIच्या पहिल्या महिला अध्यक्षा या कोण बनलेल्या आहेत? ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर त्यांचं नाव आहे मेघना अहलावत. बघा, मेघना अहलावत या ज्या आहेत तिब्बत फेडरेशन ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्षा बनलेल्या आहे. याबद्दल थोडीशी माहिती सांगायचं झाल्यास याची स्थापना जी झालेली होती 1926मध्ये स्थापना झालेली होती आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे ब्रिटिश अकादमी चित्रपट पुरस्कार 2023मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन सी केट ब्लांचेट यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, आणि तार या चित्रपटासाठी हा पुरस्कार यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, साहित्य 2022चा नोबेल पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? साहित्यामध्ये नोबेल पुरस्कार 2022चा हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर ॲनी एर्नॉक्स या ज्या आहे फ्रेंच लेखिका आहेत यांना देण्यात आलेला होता. ठीक आहे, याबद्दल थोडीशी माहिती सांगायचं झाल्यास हा पुरस्कार त्यांच्या लेखनातील धैर्य आणि तटस्थतेने वैयक्तिक स्मरणशक्तीमुळे प्रणाली आणि सामूहिक निर्बंध उघड केल्याबद्दल हा पुरस्कार यांना देण्यात आलेला आहे. आणि हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार स्वीडिश अकॅडमी देते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे Dadasaheb Phalke International Film Festival Award 2023मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा कोणाला देण्यात आलेला आहे किंवा कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन ए आलिया भट यांना मिळालेला आहे. ठीक आहे, आलिया भट यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय लष्कराची पहिली महिला स्काय डायव्हर ही कोण बनलेली आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन ए लान्स नायक मंजू. ठीक आहे, लान्स नायक मंजू या ज्या आहे भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला स्काय डायव्हर बनलेल्या आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तर तो काय विचारलेला आहे की इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला भेट देणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर ही कोण आहे? ठीक आहे, सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर ही कोण आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन सी रयाना बर्नावी. ठीक आहे, रयाना बर्नावी या ज्या आहेत सौदी अरेबियाच्या पहिल्या महिला अंतराळवीर आहे ज्यांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला भेट दिलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे ऑस्ट्रेलियातील सिडनी क्रिकेट ग्राउंड पुतळ्यावर वॉक ऑफ ऑनरमध्ये तिच्या कांस्य बसचे अनावरण करणारी पहिली महिला क्रिकेटपटू ही कोण ठरलेली आहे? तर त्यांचं नाव आहे बेलिंडा क्लार्क. हे जे खेळाडू आहे ही ऑस्ट्रेलियाची आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे बिहारचा स्टेट आयकॉन म्हणून निवडणूक आयोगाने कोणाची नियुक्ती केली आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन सी मैथिली ठाकूर. मैथिली ठाकूर या ज्या आहेत स्टेट आयकॉन म्हणजेच काय तर बिहारच्या स्टेट आयकॉन म्हणून यांची निवडणूक आयोगाने नियुक्ती केलेली आहे. त्यांचं नाव आहे मैथिली ठाकूर. या ज्या आहेत सिंगर आहेत. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे लान क्षय मित्र. लान क्षय मित्र हा उपक्रम आणि टीव्ही जागरूकता मोहिमेचे नवीन राष्ट्रीय राजदूत हे कोण बनलेले आहे? तर त्यांचं नाव आहे दीपा मलिक. ठीक आहे, दीपा मलिक. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे BBCचा Indian Sports Woman of the Year 2022 हा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? हा पुरस्कार जो आहे BBCचा Indian Sport Woman of the Year 2022 हा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे असा हा प्रश्न आहे. तर आपलं उत्तर आहे मीराबाई चानू यांनी हा पुरस्कार जिंकलेला आहे.
पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे आशियाई हॉकी महासंघाने कोणत्या भारतीय खेळाडूला AHF athletes आणि अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर त्यांचं नाव आहे सलीमा टेटे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आशियाई हॉकी महासंघाने ही नियुक्ती केलेली आहे. भारतीय खेळाडू आहे आणि यांना AHF athletes आणि अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे यांची. पुढचा प्रश्न बघा, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजेच काय तर BROच्या परदेशात पोस्टिंग होणारी पहिली भारतीय महिला अधिकारी ही कोण बनलेली आहे? तर ऑप्शन बी वैशाली एस हिसावे यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, पंतप्रधानाच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या सदस्य म्हणून कोणत्या महिला अर्थशास्त्रज्ञाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्यांचं नाव आहे शमिका रवी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न आणि प्रश्न आहे जर्मनीचा सर्वोच्च पुरस्कार ऑर्डर ऑफ मेरिट 2023 हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? ठीक आहे, तर आपलं उत्तर काय येणार आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी अँजेला मार्केल. अँजेला मार्केल यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. या व्हिडिओची आणि पहिल्या व्हिडिओची PDF जी आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तिथून तुम्ही ही जी PDF आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला आणखी कुठल्या जर टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. ते सुद्धा जे व्हिडिओ जो आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल बटनवर नक्की क्लिक करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.